नमस्कार सर्वांना. मी सुरेश रोकडे, सहशिक्षक, श्री सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय, माजलगाव, जिल्हा बीड. या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. क्लिअर दिसतंय का? एकदा मेसेज करा. क्लिअर दिसतंय का? ठीक आहे. आज आपण एक छोटासा घटक घेणार आहोत, त्रिकोणाचा शिरोलंब, altitude or height of the triangle. आता नेमकं Altitude म्हणजे काय? तर या ठिकाणी त्रिकोण मी काढतोय. या ठिकाणी त्रिकोणाचे शिरोबिंदू ए, बी, सी हे तीन शिरोबिंदू आहेत, तीन व्हर्टेक्स आहेत. या व्हर्टेक्स मधून समोरील बाजूवर काढलेला जो आपण लंब काढतो, पहा, इथं ह्या या ठिकाणी ह्या सेट स्क्वेअरचा हा 90चा या ठिकाणी 90चा अँगल तयार होतो, 90 डिग्रीचा. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी या ए ह्या शिरोबिंदूतून समोरील बाजूवर लंब काढू शकतो. तर या ठिकाणी इथं 90 अंशाचा कोन आहे, म्हणजे ए या शिरोबिंदूतून समोरील बाजूवर काढलेला हा लंब आहे. म्हणजे line segment drawn through the vertex and perpendicular to the opposite side is called altitude or height of the triangle. आता या ठिकाणी या हा लघुकोन त्रिकोण आहे, ॲक्यूट अँगल ट्रायंगल आहे. ह्या ॲक्यूट अँगल ट्रायंगलचे आपण तिन्ही शिरोलंब काढू. या ठिकाणी या ट्रायंगलचे तिन्ही शिरोलंब, तिन्ही Altitude जर काढले आपण तर या ठिकाणी हा जो शिरोबिंदू आहे सी, या सी या शिरोबिंदूतून समोरील बाजूवर आपण लंब काढू. CE हा एक शिरोलंब झाला. त्यानंतर बी या व्हर्टेक्समधून, बी या बिंदूतून समोरील बाजू AC, AC वर आपण शिरोलंब काढू. या ठिकाणी या व्हर्टेक्सपर्यंत हा सेट स्क्वेअर आपल्याला सरकवत न्यायचा आहे. पहा, या ठिकाणी BF हा एक शिरोलंब आहे, AD हा एक शिरोलंब आहे, CE हा एक शिरोलंब आहे. हे तिन्ही शिरोलंब म्हणजे या तिन्ही अल्टिट्यूड्स या सर्व एका बिंदूत छेदलेल्या आहेत, म्हणजेच त्या एक संपाती आहेत. म्हणजेच all altitudes intersect each other in one point, that means they are concurrent. म्हणजे all altitudes are concurrent. CONCURRENT, concurrent म्हणजे एक संपाती.
जर तीन किंवा तीनपेक्षा अधिक रेषा एका बिंदूत छेदत असतील तर त्यांना म्हणतात एक संपाती रेषा. म्हणजे या ठिकाणी all these three altitudes intersect each other in one point, that means they are concurrent, and this point O is called point of concurrence. Point of concurrence, this point of concurrence is called orthocenter. लंब संपात बिंदू म्हणतात मराठीमध्ये, लंब संपात बिंदू. या तिन्ही शिरोलंबांचा लंब संपात बिंदू ओ आहे. आता या ठिकाणी orthocenter of acute angle triangle is in the interior of the triangle. हा लघुकोन त्रिकोण आहे. या लघुकोन त्रिकोणाचा शिरोलंबांचा संपात बिंदू म्हणजेच लंब संपात बिंदू हा त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. Orthocenter of acute angle triangle is in the interior of the triangle. आता याच पद्धतीने आपण ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल घेऊ. ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगलचा ऑर्थोसेंटर कुठे असतो ते आपण शोधू. हा आहे obtuse angle triangle PQR. आता या तिन्ही व्हर्टेक्समधून शिरोबिंदूतून आपण समोरील बाजूवर लंब काढू. आता या बी या व्हर्टेक्समधून जर लंब काढायचं म्हटलं QR वरती, तर या ठिकाणी आपल्याला ही QR इकडे वाढवावी लागेल आणि मग आपल्याला लंब काढता येईल, Altitude काढता येईल. या ठिकाणी आपण ही QR लांबवलेली आहे, QRची लांबी वाढवली. या ठिकाणी याच्यावरून आपण या P या शिरोबिंदूतून आपण Altitude काढू, समोरील बाजूवर लंब काढू. या ठिकाणी याला आपण वाढवून घेऊ.
त्यानंतर क्यू या शिरोबिंदूतून समोरील बाजूवर आपण लंब काढू. पहा, हा क्यू हा व्हर्टेक्स आहे. समोरील बाजूवर आपल्याला लंब काढायचा. हा 90चा अँगल आहे. हा सेट स्क्वेअर असा सरकवत न्यायचा त्या व्हर्टेक्सपर्यंत. हे पुढं लांबवा. त्यानंतर आर या व्हर्टेक्समधून आपण समोरील बाजूवर लंब काढू. हा आर हा व्हर्टेक्स आहे. या ठिकाणी आपल्याला इथून पहा, या ठिकाणी याच्यावरती जर हा सेट स्क्वेअर ठेवला आपण तर इथपर्यंत आलो तरी पण आपल्याला तो शिरोबिंदू इथं या शिरोबिंदूपर्यंत आपण पोहोचत नाहीत. म्हणून करता ही बाजूसुद्धा आपल्याला अशी लांबवावी लागेल, हिची लांबी वाढवावी लागेल. ही PQ अगोदर आपण वाढवून घेऊ. ही PQ वाढवल्याच्या नंतर या ठिकाणी बघा PQ ची लांबी वाढवली आहे. आता आपण आर या व्हर्टेक्समधून समोरील बाजूवर म्हणजे PQ वरती आपण शिरोलंब म्हणजेच Altitude काढू. या ठिकाणी आर पर्यंत हे सरकवत न्यायचं आहे. या ठिकाणी खालची बाजू या PQ ला स्पर्श केलेली असली पाहिजे. पट्टीच्या सहाय्याने आपण तिला लांबून घेऊ.
पहा, या ठिकाणी ही Altitude RM आपण तिला नाव देऊ, RM, ही QT आणि ही PS. या तिन्ही Altitude ह्या त्रिकोणाच्या बाह्य भागात येऊन छेदलेले आहेत. या ठिकाणी त्रिकोण पहा PQR इकडे आहे आणि त्यांच्या शिरोलंबांचा संपात बिंदू म्हणजेच orthocentre of all altitudes is of obtuse angle triangle is in the exterior of the triangle. म्हणजे या ऑर्थोसेंटरचं लोकेशन ॲक्यूट अँगल ट्रायंगलमध्ये ऑर्थोसेंटरचं लोकेशन हे त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे आणि ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगलमध्ये ऑर्थोसेंटरचं लोकेशन हे त्रिकोणाच्या बाह्य भागात आहे. आता त्रिकोणाचा एक प्रकार राहिला तो म्हणजे काटकोन त्रिकोण. आता काटकोन त्रिकोणामध्ये आपण हा काटकोन आहे, Now this is triangle ABC. ABC is the right angle triangle. हा काटकोन त्रिकोण आहे. या काटकोन त्रिकोणामध्ये जर आपण ए बिंदूतून शिरोलंब टाकला तर तो ABच असणार आहे. जर आपण सी बिंदूतून शिरोलंब काढला या AB वरती तर तो CBच असणार आहे. म्हणजे या काटकोन करणाऱ्या बाजूच या अल्टिट्यूडचा रोल बजावतात. या ठिकाणी काटकोन करणाऱ्या बाजूच या अल्टिट्यूडचा रोल बजावतात. म्हणजे या ठिकाणी वेगळा Altitude काढण्याची गरज नाही आहे. फक्त बी या व्हर्टेक्समधून या AC वरती आपल्याला शिरोलंब काढावं लागेल.
पहा, या ठिकाणी या AC वरती हा सेट स्क्वेअर ठेवलेला आहे. या बी या बिंदूतून, बी या व्हर्टेक्समधून आपल्याला परपेंडिक्युलर काढायचं, या ठिकाणी Altitude काढायची आहे, altitude or height of the triangle. म्हणजे या ठिकाणी altitude AB, altitude CB आणि Altitude BD या तिन्ही Altitude ज्या ठिकाणी काटकोन तयार झाला, ज्या ठिकाणी हा काटकोन तयार झालेला आहे, काटकोनाचा शिरोबिंदू त्या ठिकाणी त्या छेदलेल्या आहेत. म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनाचा शिरोबिंदू हाच त्यांच्या शिरोलंबांचा संपात बिंदू असतो. म्हणजे in right angle triangle the orthocenter of the altitudes, orthocenter of altitudes is the vertex of the right angle. म्हणजे अशा पद्धतीनं आपण Altitude म्हणजे location of the orthocenter, location of the orthocenter in acute angle triangle is in the interior of the triangle. Location of orthocenter in the obtuse angle triangle is in the exterior of the triangle, and location of the orthocenter of the right angle triangle in right angle ortho, location of orthocenter of altitudes in right angle triangle is the vertex of the right angle. आणि हे ऑर्थोसेंटर ओ या अक्षराने दाखवला जातो. या ठिकाणी तुम्हाला कंपासच्या सहाय्यानं या ठिकाणी अल्टिट्यूड्स काढून त्यांच्या ऑर्थोसेंटरचं लोकेशन दाखवायचं होतं. याचबरोबर आपण ज्या <clears throat> मेडियन्स आहेत, मेडियन्स आणि perpendicular bisector of the sides of the triangle हा भाग आपण उद्याच्या क्लासमध्ये आपण या आकृत्या काढून तो भाग शिकूयात. तोपर्यंत जे नवीन विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील क्लासचं नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिक मिळेल. त्याचबरोबर लाईक करा आणि पुढील भाग उद्या आपण याच वेळेला म्हणजे रात्री 9 वाजता आपण पाहूयात. तोपर्यंत बाय बाय.